6 महिने पुढील बाळाच्या पोटभरीसाठी काय द्यावे हा त्यांच्या आईंसमोर मोठा प्रश्न असतो. तुमचाच प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी मी घेऊन आले आहे अगदी पौष्टिक अशी गव्हाच्या पिठाची खीर, तीही अगदी सोप्या पद्धतीने. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, फक्त 3 मिनिटाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला आवडेल तशी तुम्ही पातळ घट्ट ही खीर बनवू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये मी घालते 2 चमचे साजूक तूप. जर तुम्ही बाळासाठी खीर बनवत असाल तर इथे शक्यतो गाईचे तूप वापरा. त्यानंतर लागेल तेवढे गव्हाचे पीठ घालायचे आणि 5 मिनिटं आपण छान खरपूस असे पीठ मंद आचेवर भाजून घेऊयात. इथे मी एका वेळेस लागते तेवढेच पीठ घेतलेले आहे. तुम्हाला जर हे जास्त साठवणीचे पीठ बनवायचे असेल तर तूप न वापरता तुम्ही छान खरपूस असे पीठ भाजून ठेवा आणि कधीही तुम्ही याची खीर बनवू शकता. इथे आपले पीठ छान खरपूस भाजलेले आहे. आता आपण एका बाउलमध्ये हे पीठ काढून घेऊया. तर आता ह्यामध्ये घालायचे आहे आपल्याला थोडेसे पाणी आणि छान फेटून घ्यायचे आहे. असे केल्याने खिरीमध्ये ज्या गाठी आहेत ते तयार होत नाहीत. ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. अगदी प्लेन असे मिश्रण आपल्याला मिळते, तुम्ही पाहू शकता. लगेच आता खीर बनवायला घेऊया. त्यासाठी इथे पातेले घेतले आहे मी. 1 कप ह्यामध्ये मी घालते गाईचे दूध, पाव कप पाणी घालते. तुम्हाला जर फक्त दुधाची बनवायची असेल तर फक्त तुम्ही दूध वापरा. मध्यम गॅसवर दुधाला छान उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. आता छान उकळी येत आहे. थोडे थोडे करून सर्व आपण ह्यामध्ये पीठ घालून घेणार आहोत आणि छान चमच्याने आता हलवून घेऊया. सर्व पीठ मस्त ह्यामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे दुधामध्ये. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा बदाम पावडर. लहान मुलांसाठी बदाम अतिशय फायदेशीर आहेत, त्यामुळे इथे 1 चमचा मी बदाम पावडर घातलेली आहे, 1 चमचा साखर घातलेली आहे. लहान मुलांसाठी बिलकुल साखर जास्त वापरायची नाही. अर्धा चमचा तूप घातलेले आहे इथे मी गाईचे. आता छान ह्याला टेस्ट येण्यासाठी जायफळ घालते, थोडेसे किसून, अगदी थोडे घालायचे आहे. ह्याऐवजी तुम्ही वेलची पूड वापरू शकता. छान आता टाकलेले सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आणि आता 5 मिनिटं मंद आचेवर आपण खीर छान शिजवून घेणार आहोत. गव्हाच्या पिठाची खीर असल्यामुळे बाळाचे पोटही भरते आणि अगदी बाळासाठी पौष्टिक अशी ही खीर आहे. त्यामुळे ही खीर तुम्ही नक्कीच बनवा आणि कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. बाळ ही खीर खूप आवडीने खाते. आता शिजवल्यानंतर पहा छान आपली खीर तयार आहे. गॅस बंद करूया. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही अशा प्रकारे इथे खीर मी बनवली आहे. तर एका आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया. जास्त प्रमाणात गव्हाचे पीठ भाजून ठेवून तुम्ही ही बाळाला खीर कधीही बनवून देऊ शकता. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनेल सबस्क्राईब करून लगेचच जवळच्या बेल आयकॉनही प्रेस करा. अशा साध्या सोप्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.